हा, मी तुम्हाला दाखवेन तिकडे तुमच्या गावाकडे किती माणसं उच्च निवास पण नीच करते राहतेत, मोठे मोठे शांतपणा सांग, नीच माणसासारखे. दिख मंथरा नगर बनावा. मंथरेनं बघितलं नगरी बनवली आहे चांगली, पण तिला राग आला. इकडे बघा, आई इकडे बघा. मंथरेला राग आला आणि मंथरेनं बाटल्या तिकडे गेल्या पहिले मागं टाकू दे ना. इकडे लक्ष द्या, काय चालला विषय? कॅमेरा लाईव्ह चालू. काय विषय चालला आपला? मंथरेला राग आला. ऐका, राजा कोण होणार होता? राम. हिला काय लोड आहे का? तुम्ही बघा, गाड्या एकमेकाला ठोकल्या ना भाऊ, योगेश भाऊ, ज्याची ठोकली तो बेजार असतो, ज्याच्याकडून ठोकली तो बेजार असतो. गोविंद भाऊ, आणि तिथं उभारलेले हान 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 हान. म्हणजे लक्षात आलं का, दुसऱ्याचं दुःख दुसऱ्याचं सुख बघितलं की ज्याच्या पोटात दुखत आहे ना त्याला खळ म्हणायची. मंथरा खळ आहे. गेली राजधानीमध्ये, कैकेयीच्या भवनामध्ये गेली. आई ऐका ना योगेश भाऊ, सगळे जग म्हणतं कैकेयी वाईट आहे, पण नाही. मंथरेनं बघितलं आणि कैकेयीकडे जाऊन कैकेयीला म्हणली, अगं राम राजा होणार आहे, तू ऐकलंस? कैकेयीने एका मिनिटात गळ्यातले सगळे दागिने काढले आणि मंथरेच्या अंगावर फेकले. काय म्हणले माहित आहे? याच्यापेक्षा मोठी बातमी माझ्या आयुष्यात असूच शकत नाही की माझा राम राजा होणार. कोण म्हणलं? आणि आपण म्हणतो कैकेयी वाईट होती. चांगली होती का वाईट होती? चांगली. तुम्ही ठेवता पोरीचं नाव कैकेयी? काय चांगली होती थावड. कैकेयी चांगलीच होती, लक्षात घ्या. नाईलाज झाला, पण ती रडायला लागली. कोण? मंथरा. बायकांची सगळ्यात खतरनाक गोष्ट आहे, त्यांच्या मनासारखं नाही झालं की निश्चित रडत आहे. आमचं कुठे नाही. मंथरा तशीच काय नाईलाज झाला, मंथरेला हात लावला कैकेयीनं. म्हणून दुष्ट माणसाला हात सुद्धा लावायचा नाही. मंथरेला हात लावला गोविंद भाऊ, तेवढ्याच क्षणात त्या मंथरेच्या अंगात खेळणारी जी विघ्नेश्वरी नावाची ताकद आहे ती ह्याच्यात घुसली. पुन्हा मंथरे मंथरे कैकेयी. हा, आणि कैकेयीमध्ये घुसली की कैकेयी म्हणली तुझंच खरं आहे. झालं तिचं काम.
तुमच्याकडे येऊन असं बोलणाऱ्या सगळ्या मंथरा आहेत, असं बोलायला लागले. ऐकायचंच नाही. काय करायचं म्हणलं काल तुम्हाला? वटी भरायची लगेच आणि पाया पडायचं तिच्या. पुंडलिका त्या मंथरेनं ऐक कैकईला अत्यंत, शिंदे काका अत्यंत बराबर जजमेंट लावलं आरोटे भाऊ आणि फसवलं. मग मंथरेनं काय केलं भाऊ? योगेश भाऊ, तुम्ही बिल्डर माणसं आहेत तुम्ही सगळे, गोविंद भाऊ, नवीन बांधकाम कोणी करायला तुमच्याकडे आलं की त्यांना एक राय देत जा. Master bed, children's room, drawing room असे असतात ना, तशी एक नवीन खोली काढायची म्हणा. कोणची? War room. त्याला हिंदीमध्ये कोप भवन म्हणतात. काय म्हणायचं? घरात बांधलेलीच पाहिजे बरं का ती खोली. खरं कशासाठी? भांडायचं असलं की त्या खोलीत जायचं, आणि जवळ दोघांचं मिटत नाही तोवर बाहेर यायचं. आपण कुठे बी भांडत होतो, बेडरूम मध्ये भांडण, स्वयंपाकघरात भांडण, बाथरूम मध्ये भांडण, साबण कुठे आहे? ती बायको म्हणते मी करायला काम भांडला तर मोड. त्या कोप भवनामध्ये बसलेली राणी आणि दशरथ जे आले, साहेब कुठे चालले? साहेब कुठे चालले? लवकर या वापस. त्याच्या डोळ्याला लागलेल्या धारा, काही काहीच्या अशी बसलेली काही काही. बस विनोद सोडून द्या, एक 10 मिनिट अजून गोड आहे का? महाराणी कैकई, महाराणी कैकई, महाराणी घरामध्ये कुठंच दिसत नाही. शेवटी राजानं कोप भवन चेक केलं, तिथं बसली होती. अगं वाक्य नीट आहे का? मला तू नेहमी शेजारी बसून म्हणायचीस ना की माझ्या रामाला राजा करा, मी तो निर्णय घेतला. कोण म्हणलं? दशरथजी. कुणाला? आई कैकईच म्हणायचे त्याला, रामाला राजा करा, रामाला राजा करा. आणि फार बारीक आहे का गड्या, काही काही उत्तरच देत नाही अशी बसले. जेव्हा बायको उत्तरच देत नाही बोलल्याला तेव्हा समजायचं घरात आता वादळापूर्वीची शांतता आहे. काहीच बोलत नाही. वहिनी शेवटी दशरथ राजाने विचारलं, काय झालंय सांगशील? ते म्हणली, मी तुमच्यासोबत युद्धाला आलते माहित आहे? हो. तुम्ही युद्ध जिंकला होतात माहित आहे? हो. मला एक सांगा, त्यावेळेला तुम्ही मला दोन वरदान देतो म्हणला होतात माहित आहे? ते म्हणले हो. मी काय म्हणले होते? ते म्हणले, तू म्हणली होतीस वेळ आल्यावर माग, मग आता वेळ आली. कोण म्हणलं? बोला ना. आणि आई काही काही जेव्हा वेळ आली म्हणली ना, हा तर खुशच होता. हा काय म्हणला, माग राजा राम राजा होणार. ते म्हणले, माझ्या भरताला तुम्ही राजा करायचं, पण मागणी मागायच्या अगोदर त्याची शपथ खायला लावली रामाची. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाय पण फायनल झालं. आणि म्हणले, हो का, सुनहु प्राण प्रिय भावत जीता, देऊ एक बर भरत ही टीका.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
माझ्या भरताला तुम्ही राजा करावं अशी इच्छा. ठीक आहे वहिनी, ते अजिबात घाबरलं नाही. ते म्हणला डन. अगं दोन्ही मुलं माझीच आहेत, कोणी बी राजा झाला तर माझंच परत. ते म्हणले आणखीन एक वरदान मागायचं. माग. काय वरदान मागितलं आहे ऐका मग. दुसरं दुसर वर मांगत कर जोरी, आहा हा हा हा, पुरवहु नाथ मनोरथ मोरी. दुसरं वरदान मागताना भाऊ गोविंद भाऊ, गणेश भाऊ, सोमनाथ भाऊ, वाटोळं करायचं असल्याच्या नंतर हात जोडून वरदान मागत नसतात, पण तिने हात जोडले असे. काय म्हणले माहित आहे? तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम वनवासी. 14 वर्षाचा रामाचा वनवास. सोनवणे सर, लेकरं मोठी व्हावीत म्हणून कष्ट करतो ना आपण, डोळ्याला धाराच लागल्या कोणाच्या? दशरथाच्या. आई त्याच्या वहिनी इतके डोळे डबडबले, ते काय म्हणतात माहित आहे? काही काही कुछ और मागो. ते म्हणली बाकीचं सांगायचं नाही, मागितलं मागितलं. तुम्ही काय म्हणले? रघुकुल रीती सदा चली आई राम राम राम. डोळ्याच्या धारा बंद होत नाही. मला एक सांगा योगेश भाऊ, सत्यभामा मायजवळ गेल्या, तुम्ही तर व्यथित होतातच होतात, परिसरातले जे त्यांचे कार्यकर्ते आहेत, थोडं मोकळं बोलू, श्रीमंताच्या घरी कोणी मेलं तर एखाद्या वेळेला त्यांची मुलं कमी रडतील, पण त्यांच्याकडे काम करणारे जे मजूर असतात ना ते जास्त रडतात, कारण अन्नदाता गेलेला असतो त्यांचा. गोविंद भाऊ, लई टोकाचं सांगू, घरातली जनावर रडतात राजा, त्यांनी सांभाळलेलं कुत्रं रडतं, त्यांनी सांभाळलेली गाय रडते, रडते. गाईला कळतं की आपल्याला चारा टाकणारी गेली. दशरथजी जमिनीवर पडले. सोमनाथ भाऊ मला सांगा, तुम्ही सगळे सांगा भाऊ, योगेश भाऊ तुम्ही सांगा, आता हा कार्यक्रम तुम्ही ठेवला बरोबर? समजा उद्या सकाळी 10 वाजता आपल्याला काम आहे, तर तुम्ही लवकर उठता का तुमच्याकडे काम करणारी माणसं लवकर उठून तयार होतात? माणसं होतात. होईल भाऊ, नोकर अगोदर तयार होतो, त्याला त्याची बायको घरून म्हणते सुद्धा, त्याच्या घरी कार्यक्रम आहे का आपल्या, म्हणते ना. तरी बी तो काय म्हणतो माहित आहे, मी गेल्याशिवाय मालकाला सुधरत नाही. तसं सुमंत नावाचा प्रधान कैकेयीच्या साम्राज्यात येतो आणि महालात विचारतो, महाराणी कैकेयी आपकी जय हो, हमारे अन्नदाता किधर है? वहिनी ऐका, तो पडलेला कैकई अशी बोटानं दाखवते, भाऊ त्या बंगल्यात जातो, तोंडातून लाळ गळते, डोळ्यातून पाणी आहे आणि मुखातून फक्त एक शब्द आहे, राम राम राम. सुमंताला वाटलं की यांना रामाला भेटायचं, म्हणून ते रामाकडे गेले. भाऊ सोमनाथ भाऊ, मला काल एक गोष्ट अजून वाटली, वाढदिवस 25वा होता, पण अण्णांच्या प्रकृतीमुळे अण्णांना येता नाही आलं, नाही आलं. अरे कुणाला दुःख सांगायचं राजा हो, मी भेटून आलो त्यांना, येतो. ऐका ना भाऊ, सुमंतजी पळत रामाकडे गेले आणि रामाला म्हणले, अन्नदाता तुमची वाट बघताय. गोविंद भाऊ ते पळतच आले राम. कैकईच्या पायावर डोकं ठेवलं आणि कैकईला काय म्हणतात माहित आहे? मा देखो तो तुम्हारा राम आया. कोण म्हणतात? कुणाला? पण आई, ए my, Kaikeyi काय म्हणते माहित आहे? आज ती बोलत नाही, रागात आहे ना. पण रामानं पायावर डोकं ठेवल्यावर काय म्हणलंय? मा देखो तुम्हारा राम आया. पिताजी कहां पर है माँ? असं बोटानं दाखव. गेले दशरथाच्या पायाला हात लावला, बाबा, तात. दशरथ त्याच्या चेहऱ्याकडे बघत नाही काही, दशरथ फक्त तोंडात राम राम राम, नाही बघत दशरथ. आणि एका क्षणामध्ये राम परत बाहेर आले. इकडे माझ्याकडे लक्ष द्या. आणि राम बाहेर आले ना, ऐकता ऐकता आई, पुन्हा कैकेयीच्या पाया पडले, म्हणले आई काय झालंय का बाबांना? सोमनाथ भाऊ, कैकेयी म्हणते मी माझ्या भरताला राजा कर म्हणले त्यांना, सोनवणे सर, राम काय म्हणले? आई, आई किती चांगली मागणी केलीस का तू. तो राजा झाला ना तर लोक त्याला राजा म्हणतील, पण मला राजाचा मोठा भाऊ म्हणतील. काही काहीचे डोळे डबडबले योगेश भाऊ, इतक्या चांगल्या पोराला आपण हा त्रास देतोय, त्याच्या डोळ्याचा धारा बंद होत नाही काही काहीच्या. राम म्हणले अजून काय मागितलं आई? ते म्हणले तुझ्यासाठी 14 वर्षाचा वनवास मागितला. सोमभाऊ, गणेश भाऊ ऐकलो, 14 वर्षाचा वनवास म्हणल्याच्या नंतर काय केलं माहित आहे आई रामानं? तिला असं उचललं कमरेतून आणि नाचला राम. काय म्हणला माहित आहे? आई, माझ्या जन्माचा हेतू फक्त तुलाच कळाला की मी राज्य करायला आलो नाही, साधू संतांचे दुःख दूर करायला आणि निशाचरांना यमसदनी पाठवायला मी आलो, हे फक्त तुलाच कळालं म्हणून असं मागितलंस. काही काही म्हणते रामा काय तुझे विचार. गणेश भाऊ, मी माझ्या आयुष्यातली भावना अशी केली आहे की आपलं जीवन धैर्यपूर्वक दुःख सहन करण्यासाठीच आपल्याला जीवन मिळाले, सहन करीत राहू. हंस के सहे हंस के रहे हम जैसे कंगाल. बघा, लक्ष द्या. कौशल्याच्या दारात गेला राम. ऐकता ना भाऊ? माय ऐका दादा, खुर्चीवर बसले सगळे. कौशल्या अशी डोक्याला गंध लावायला लागली बरं का योगेश भाऊ. कधी ही माय बी तुमच्या डोक्याला गंध लावत असेल, कारण माझी तर प्रार्थना आहे महाराज, या माईनं जसा त्यांच्या डोक्याला गंध कधी लावला असेल तसा परिसराने बी एकदा त्याच्या डोक्याला गंध लावा, त्याला मोठं करावं. कौशल्या अशी गंध लावायला समोर आली की रामानं हाताला धरलं, बोलतो माँ ये तिलक मुझे नहीं तो भरत को लगाना. अरे बाप, तू बोलतोय रामा? हा. तू काय करणार? मी पिता दीन मोहि कानन राजू, जह सब भाती मोर बड़ काजू.
श्री राम जय राम जय जय राम.
सोमनाथ भाऊ, आयुष्यातलं सगळ्यात मोठं काम मी करणार आहे. राम राम.
जय जय राम.
आई, पिता दीन मोहि कानन राजू, मला वनवासाचं राज्य दिलंय. कौशल्याच्या हातातलं ताट गळून पडलं. आई ऐका, काय म्हणते माहिती? रामा, इथं बसलेल्या जेवढ्या माया आहेत माझ्याकडे बघा, आजी बघा काय म्हणते ती माया माहित आहे? राजा, उंबरठ्यास ओलांडूनिया मातेची माया
नको रे जाऊ राम राया,
जाऊ नको रे रामा,
जाऊ राम राया.
आजी माय ऐका ना, राजा तुझ्यासाठी 100 नवस केले होते, 100.
शतनवसाई येऊन सुखविले सका दुःखासा
राम
प्राण मारतो निरोप रडते,
कासावीस काया गोरे
जाऊ राम राया, नको रे जाऊ राम राया.
वा. आई ऐका ना, सोमनाथ भाऊ काय म्हणते गणेश भाऊ, इतक्या दिवस सुख दिलं हे बघण्यासाठी. सोनवणे सर, गोविंद भाऊ, आई ऐका ना, आई एखादं पोरग जर लई चिडचिड करायला तर माय काय म्हणते, तू मला मारून टाक, तुला राहायचंय तसं राहा. ती काय म्हणते माहित आहे? तुझं दुःख मला बघवत नाही का? तुला राजा व्हायचं राजा हो, संन्यासी व्हायचं संन्यासी हो, पण आधी मला मारून टाक.
तुझ्याकडे मरण समजसे ओ राजावा ओ संन्यासी देहा वाचून फिरे मगनी मागोवा घ्याया नको रे जाऊ राम राया, नको रे जाऊ राम राया.
ए हरी डोळ्याच्या धारा थांबत नाही, बातमी वाऱ्यासारखी पसरली. भाऊ, परिसरातल्या सगळ्या लोकांनी घर बंद केली आणि रामाच्या दरबाराच्या दिशेने आले. बोलू थोडं पुढे. लक्ष्मण आला काय म्हणतो माहिती आहे? त्या बाई वेड्या दशरथासाठी तू वनवासाला जायचं दादा. सोना भाऊ, राम त्याला हात जोडून म्हणतात, लखन वो हमारे पिताजी है, उनके बारे में ऐसी बात नहीं करते. भैया आपका दुख सहा नहीं जाता. विशाल बाबा, दादा मला तुझ्या सोबत यायचं. राम काय म्हणले भाऊ? राम म्हणले, सौमित्रा आणि उर्मिला यांच्या दोघांची जिम्मेदारी तुझ्यावर आहे, तू त्यांना विचारून ये. सौमित्रेला विचारायला गेले. आई आई ऐका ना बहिणी, सौमित्रेच्या दरबारात गेल्यावर असे हात जोडले आणि फक्त सौमित्रा म्हणली, लखन क्यों रो रहे हो? माँ, कहीं कहीं माँ ने अयोध्या को स्मशान बना दिया. काय झालं राजा? आई दादा वनवासाला जाणार, माझी इच्छा त्याच्यासोबत जायची. भाऊ ऐका ऐका, ती काय म्हणते दादा? ती म्हणते, तू इथवर यायची गरजच नाही मला विचारायची. सोनवणे सर, ती काय म्हणते, राम आणि सीता जिथं असेल ना तीच तुझी अयोध्या आहे राजा, तू त्यांच्या सोबत राहा. सर अत्यंत मोठं वाक्य बोलायला ऐका गोविंद भाऊ, गणेश भाऊ ऐका, भाऊ ऐका, योगेश भाऊ, विशाल भाऊ ऐका. बाहेर गेलेल्या लक्ष्मणाला सौमित्रेनं थांबवलं, म्हणली, राजा इकडं बघ, बोला आई, इंद्रिय बलवान असतात, स्वतःची काळजी घे.
भाऊ ऐका सर, ऐका माय, सगळे ऐका. काय म्हणलं माहित आहे? आई तुला विश्वास नाही माझ्यावर? सर ते काय म्हणले, तू सांग आई वासना कशानं वाढते? तर कौशल्यानं सांगितलं भाऊ जास्त खाण्यानं, सौमित्रीनं सांगितलं जास्त खाण्यानं आणि जास्त झोपण्यानं वासना वाढते. सर लक्ष्मणानं सौमित्रीच्या पायावर डोकं ठेवलं, म्हणलं आई हा लखन तुझ्या पायाची शपथ खातो, जोपर्यंत दादा अयोध्येत येणार नाही तोपर्यंत मी अन्नाचा कण नाही खाणार आणि एक क्षण नाही झोपणार. याला लक्ष्मण म्हणतात. उर्मिला चित्र काढत होती. सर सर ऐका हो योगेश भाऊ, विशाल भाऊ, हे फार महत्वाचं वहिनी आहे. उर्मिलेच्या चित्र काढताना लक्ष्मणानं दरवाजा उघडला आणि उर्मिलेची हातातली सगळी चित्र म्हणजे कलर्स असे चित्रावर पडले आणि चित्र विचित्र झालं. सर लक्ष्मण म्हणले कशाचं चित्र काढत होती का? ते म्हणली उद्या राज्याभिषेक आहे ना कोणी तर सीता आणि राम असे सिंहासनावर बसले आणि आपण सगळे असे हात जोडून त्यांच्याकडे बघतोय, असं चित्र काढत होते, पण बिघडून गेलं चित्र.
जोगी मत जा, अगर चंदन की चिता रचाऊं, अपने हाथ जला जा, मत जा रे जोगी मत जा.
उर्मिलेची परवानगी घेतली, शेवट सीतेची परवानगी घेतली. सीता तर काय म्हणल्या, निरोप कसला माझा घेता, अहो जेथे राघव तेथे सीता. ज्या मार्गी हे पाय चालती त्या मार्गी मी तुमच्या पुरती, वनवासाची मला न भीती, सवे तुम्ही भाग्य विधाता, निरोप कसला माझा घेता. सकाळची वेळ, सगळे वेश बदलले त्यांचे. ऐका.